नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेझी बॉयज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज 22 जानेवारी आहे आणि आज आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. तर मित्रांनो, आज अयोध्येमध्ये श्री प्रभुरामांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तर त्याच निमित्ताने आपल्या कोंडे गावातील ग्रामविकास मंडळ कोंडे पालेवाडी यांच्यातर्फे एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमामध्ये मित्रांनो प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेची पूजा केली जाणार आहे, आरती केली जाणार आहे. त्याचप्रमाणे जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र जाप केला जाणार आहे 108 वेळा. तर त्याच कार्यक्रमासाठी चाललो मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर चला आपण आता डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया.
ज्या प्रभू रामासाठी या भारत देशानं खूप प्रयत्न करून आज 500व्या वर्षी आपण सगळे या प्राणप्रतिष्ठेचे सगळे आज समोर आपण सगळे आहात. आपण खरोखर भाग्यवंत आहात की हा सण, हा उत्सव, मी तर म्हणेन हा भारतातला सगळ्यात मोठा उत्सव आज या अयोध्येमध्ये झाला. राम हा कणाकणात आहे, तुमच्या श्वासामध्ये राम आहे, या पानाफुलामध्ये राम आहे. तुम्ही रामाला फक्त नमस्कार करणं एवढंच काम नाही, हा तुम्ही जो श्वास घेताय आज, हा श्वास सुद्धा त्या श्वासामध्ये सुद्धा राम आहे, त्या पानाफुलामध्ये राम आहे. आणि ह्या रामाचं आज प्राणप्रतिष्ठा झाली आणि ह्या प्राणप्रतिष्ठेचं सौभाग्य आपल्या पालेवाडीनं खरोखर मला आनंद वाटतोय. मी पण आज माझ्या कामासाठी आलो होतो, परंतु हे पालेवाडी विकास मंडळ आज या ठिकाणी जे कार्य करत आहे, खरोखर त्यांना एवढ्या मोठ्या कार्याची त्यांना आठवण झाली. आणि जी काही आपल्या वाडीतील मंडळी आहे ती मंडळी, मुलं बाळ, बायका मंडळी, पुरुष मंडळी खरोखर या रामाचा जप करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण आलात त्याबद्दल, त्याचप्रमाणे या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आपण सर्व आलात. आता जो काही जप करायचा आहे हा जप प्रत्येकानं जोरात मोठ्या आवाजामध्ये बोला आणि त्याच्यातून तुम्हाला आनंद मिळेल की राम नाम काय आहे आणि राम हा कणाकणात आहे, राम हा प्रत्येक ठिकाणी आहे. राम हा वामन रूप आपण कार्यक्रम बघता नमनाचा, त्याच्यामध्ये वामन रूपाचं जे सगळं दाखवलं जातं कार्यक्रम, हा राम ही सगळी रूपं घेऊन तोच आहे. आणि शेवटचं रामानं जे रूप घेतलंय ते श्रीकृष्ण भगवान, आणि श्रीकृष्ण भगवाननी शेवटचं रूप घेतले तो पंढरीचा पांडुरंग, आणि पंढरीचा पांडुरंग राम हे सगळे शेवट एकच आहे. तर आपण जी काय आता जप करणार आहे हा प्रत्येकाच्या आवाजातून या माईक पर्यंत पोहोचला पाहिजे एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होऊन आपण एकदा पुन्हा एकदा जोराने म्हणा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणनाथा सखा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सुंदरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगी उचली बावो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भय ब्रह्मांडे मायली नैनो आवळे दंत पंगती हे जरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी दृढंदेहो संदेहो संख्या चंद्राकडे. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
श्री रामचंद्र की सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उतसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नामुखी रामचंद्र श्रीधरा, सोंड वक्रतुंडे श्रीनयना, माता वरदाये सदना, संकटी भावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ज्योती ब्रह्मांडी माळा, दिसे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, निर्मळ वाये जय देव जय देव.
आरती ओ वारू आरती ओ वारू पुष्पापुर गौरा जय देव जय देव. वंदन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाटे उपकारी कोटी वीर वाटे उपकारी रघुवीर राम दासा अंतरी. जय देव जय देव श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वारू आरती ओ वारू पुष्पापुर गौरा जय देव जय देव. भारी अनंतनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी धर्मा मरणाचे वारी आली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी कोणी पाता तुझाई नाही जाई समरो परंतु न बोले जाई जाई विवाह करता पडलो प्रवाही हेतू वक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न होती निर्वाचा वेदापासून तोडी तोडी वाचा अंबे तुझ वाचून संपूर्ण आशा चंडी झाला परपंच जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन मंडित माळ शोभत ते काळा, त्रिभुवन मंडित माळ शोभत ते काळा. आरती ओ वाळू गाव ब्रह्मा पुतळा, आरती ओ वाळू गाव ब्रह्मा पुतळा. जय राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मालने जाता.
ज्या ज्या ठिकाणी
ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे पाय दोन्ही.
श्रीराम.